काय ग बाई, पार रस्त्यांची वाट लावून टाकली या.
लागलं का ग?
काय ग बाई, पार मारायला झाले ग ह्या गरमीने, पार हैराण झालाय जीव माझा. पाण्याची बॉटल तरी काढ बाई.
अय्या, पाण्याची बॉटलच राहिली घरी.
अरे, तुला बोलले होते मी पाण्याची बॉटल घे म्हणून, कशी काय विसरू शकते तू?
हे देवा,
अगं, मी टाकलेली राहिली.
काय
काय टाकलेली राहिली?
कसल्या पोरी आहेत तुम्ही. इथं झाडं बिडं तरी राहिलीत का बघा ना, कसली गरमीने पार हैराण झालाय जीव नुसता.
गरमीने पार.
तू आम्हाला दाखवणार होती ना काहीतरी?
हा, तर काय हे सगळे झाडं तोडून नेलीत लोकांनी. झाडांचं महत्वच लोकांना कळत नाही आजकाल ग. तरी पण तुम्हाला दाखवते, चला एक राणीचा बाग नवीन आहे आमच्याकडे भारी.
काय राणीचा बाग दाखवते तू?
चला. काय झालं ताई?
काय व्हायचंय, एवढ्या उन्हाने पार माझा जीव मरायला लागलाय बायांनो. तुम्ही म्हणताय काय झालं, आणि त्यात तू तर माझ्याशी बोलूच नको.
अगं, पाणी आण.
पाणी आणायची तू विसरली.
हा नाही, पाणी आणायची विसरली. पाऊस पडला आता काय पाणी प्यायचं?
काय मेल्यांनी मुर्द्यांनी एक झाड तरी ठेवलंय का बघा ना, कसा पाऊस पडल.
पाणी आणलं नाही.
हा, पाऊस पडण्यासारखं काय ठेवलंच नाही तर.
हा. एवढं. आता कोणाचा फोन आला? आधीच ताई लय चिडलेली.
अगं बघू दे तो कोणाचा फोन आहे. अगं मला तर एका पैशावाल्याचा फोन येणार होता, देणार होता तुम्हाला पैसे.
हा का?
हॅलो, काय म्हणलास? एसी एसी विकत घेऊ? अरे मुडद्या, तो एसी तुझा चुलीत घाल ना तिकडं. इथं आमच्याकडे झाडं राहिली नाही, झाडं लाव, झाडं लाव. ते एसीचं काम सोडून दे. झाडं लावले की लय भारी नॅचरल नॅचरल हवा खायला. अरे मुडद्या, घरासमोर दोन झाडं लाव की चांगली नॅचरल हवा खा. एसीची हवा काय खातो तो? एसी घाल तुझं चुलीमध्ये. नसते घेत मी, ठेव फोन.
कोणाचं काय ग?
काय ग ताई, कोणाचा फोन होता?
अक्कलच्या इलेक्ट्रॉनिक वाल्याचा फोन, म्हणे एसी घे.
हा.
काय एसी घेते ह्याचा? इथं झाडांचा पत्ता नाही राहिला.
बघा.
पण आता बदल जाम झालाय, माझे गावान बिल्डर लायलाय. योच काय.
हा, काय हे दगड आहे का काय? ऐ दगड, अरे इथली माणसं मला दगडच वाटत्यात. <laughs> एवढा मोठा दगड माझ्या पायाला लागला असता. अरे काय याला का अर्थ आहे काय? कुठल्या कुठं दगड? नॉर्मल काम आहे आपल्यासाठी दगड काढणं.
अघा बाबा, कोणती सेंटेड एरिया ही? <laughs> मला वास कुठून येतोय? अरे कोणाचं पोरग आहे रे, वावरात हागायला बसलं काय रे, एवढा वास मारतो? हा अगा बाबा, केळीची बाग आहे का काय? अख्खी भरलेली दिसते मला. <laughs> एवढी केळी घेऊन गेलो तर गंगी लईच खुश होईल, लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय खुश होईल. <laughs> जातोच केळीच्या बागेत. गंगे, तुला काय सांगू, पूर्ण बटवा भरून तुला केळी आणतो.
सरवन सरला बाजवा उगवला.
ऐ, अरे पडाच्या फार यार गंगे, गंगेने तर मला हैराणच केलंय. केळी घेऊन या, केळी घेऊन या. <laughs> ही घे केळी. बाबो, काय केळी आहेत! अरे पण कच्ची दिसत्यात, याला काय अर्थ आहे का यार? जाऊ दे, कच्ची तर कच्ची पिकतील घरी. दोन डझनच खुडीतो, म्हणजे गंगेलाही टेन्शन नाही, तिच्या पोरालाही टेन्शन नाही. <laughs> बुवालाही थोडी घेऊन जातो. पटकन भरू दे, इथं कोणी बघितला तर वाट लागल. केळीची बाग मस्त आहे, केळी पण मस्त आहे, चोरीतोच. केळी मस्त आहेत. ओके, आलो. केळी मस्त आहेत. आता गंगी लय खुश होईल. <laughs> काय केळीची बाग, पळू दे.
योच काय खुबा नागलचे तरी व उभा योच. लाविली आंब्याची झाडा, गोलाविली आंब्याची झाडा.
अगं भाऊ, काय आंबा आहे यार! <laughs> आंब्याला लईच आंब दिसत. ऑलरेडी आंब पडलेला आहेत. <laughs> घेऊ दे लवकर.
आमची गंगी म्हणजे घरात जगदंबा, त्याच्यासाठी घेऊन जातो <laughs> गावठी आंबा. गंगीला कुठं माहित मी आंबा चोरून आणतो. गंगे लय खुश होशील, लय म्हणजे लय. आपला काम तसं आहे.
काय आजी, काय करायला आले इकडं?
शेळ्या चारायला आलेली आहे.
आहे का शेळ्यांना खायला चारा पाणी आहे इथं?
आता काय करायचं, परिस्थिती किती बेकार आहे.
पाऊसच नाही.
पाऊसच नाही ना, मग त्यामुळं कसं येणार पाऊस?
अहो कसं येणार पाऊस सांगा?
नाही तर चारा नाही.
आणि झाडं तोडलीत ना लोकांनी सारे, बघा ना कसं ओसाड झालं सगळं रान आहे का काय हे बघा बरं इकडं.
झाड हा वसत झालं रान. हा, काहीच नाही ना
हा
सगळं वाळलेलं शेळ्या खाते तरी काय.
राहिलं. हे आता उगाच कसं आहे का पाणी झाडं लावायला पाहिजे.
हे करावं असं झाडं लावायला पाहिजे का नाही लोकांनी?
कमीत कमी 100-100 एक एक जागी झाड पाहिजे.
हा ना,
पाण्याचं, पाण्यासाठी, पावसासाठी.
अहो लय लोकांना सांगू सांगू दमलो आम्ही, कोण ऐकत आपलं?
मग काय करायचं आता त्याला? नाही ऐकती.
आपणच लावा आता झाडं, मग काय.
मग काय आपणच करू.
फार वाईट परिस्थिती आहे सगळी.
कशाला बाजार मिळत नाही.
बघा पोरी आल्यात बघायला, म्हणे गावाकडे काय मस्त हिरवगार रान असेल तसं, पण कुठून दाखवते आता?
हा, काय दाखवायचं?
आणलंय असंच फिरते रानातली झाडं झुडं थोडीफार आहे ती दाखवते.
हा, चाल, हा दाखवायचं मग काय आता.
चालतंय ना?
हा.
इथं एवढी मजा आली ना येऊन, आम्हाला एवढी मजा मॉलमध्ये पण नाही आली ताई.
हो ना, कसं वातावरण आहे इकडं मग?
खरंच. हा, भारी आहे इकडं.
काय अक्षरा मस्त आहे ना?
हा.
कसं नाही मस्त आहे माहितीये का? ही जी झाडं, ही जी हिरवळ, हे सगळं वातावरण दिसतंय ना आता, या वातावरणासाठी आम्ही लहानपणी मेहनत केली, ही झाडं लावली. आत्ता पण बचत पाण्याची करून करून ही झाडं आम्ही अशी छान हिरवी ठेवलेली आहेत माहितीये का?
हा हा.
आपण त्या दिवशी मगाशी येताना किती त्रास झाला माहितीये ना उन्हाचा?
हा हा.
मग कसली कडकडीत ऊन पडल्यावरती तिथं सर्व ओसाड रान झालंय, लोक झाडं तोडल्यामुळे सगळा त्रास आहे हा.
हा.
मग तुम्ही झाडं तोडणाऱ्यांना अजिबात सोडायचं नाही हा.
नाही.
म्हणून तुम्हाला बोलली चला तुम्हाला माझी गावाकडची राणीची बाग दाखवते, कळलं ना आता?
हा, कळलं.
कशी आहे मग गावाकडची राणीची बाग?
छान आहे.
कशी आहे ग?
छान आहे.
हा मग आता तुम्हाला माहिती आहे ही राणीची बाग छान कशामुळे झाली आहे?
हा.
ही लहानपणी लावलेली झाडांमुळं, बरोबर ना? मग तुम्ही पण आता गावाकडे जाऊन प्रत्येकीने दोन दोन झाडं लावायची तुमच्या घरी जाऊन, आणि प्रत्येक माणसाला हा संदेश द्यायचा की प्रत्येकाने दोन झाडं तरी लावलीच पाहिजे एका वर्षाची.
हा. लावणार. हा.
हा, आणि झाडं तर लावायची स्वतः, पण दुसऱ्यांना लावायचा पण संदेश द्यायचा.
हा.
आणि कोणी जर का झाड तोडताना दिसलं की त्याला अजिबात सोडायचं नाही, काय?
अगं बाबा, कसलं झाड आहे हे भारी. <laughs> जास्वंदीचं झाड दिसतंय मला. गंगी लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे खुश होईल. <laughs> घेऊन जातो, गणपती आला जवळ, गणपतीला द्यायला आरती करायला चांगलंय, देवा पुढं फुल ठेवायला.
फुलं घेऊ का झाड तोडून नेऊ का काय करू? मला तर वाटतंय झाडच उपटावा. <laughs> म्हणजे कसा घरी मोठं झाड येईल जास्वंदीच. आता गणपती जवळ आलं, पळवितो, तोडू दे.
ताई, तो बघ माणूस झाड तोडतोय. ते बघ.
हा ग, हा ताई, तर बघ. चला बरं, पकडू त्याला, चला.
हा, चल.
काय बाबा, झाड तोडायला आलास का आमच्या गावात? काय रे, काय करायलास झाडाला तू? I I, काय करायलास तू झाडाला?
ताई,
अगा बाबा हो,
अरे बाबा, तू आहेस नक्की कोण? हा?
मला ओळखलं नाही तुम्ही? म्या मक्याच्या बागेत आलोय, आपला मक्याच्या शेतात आलोय. <laughs>
अरे बाबा, ही तुझी मक्याची शेत नाही हाय, ही आमची फुलांची बाग आहे. आणि तू काय करायला लागलास?
अगा बाबा, नाही नाही, माझ्या गंगीला जास्वंदाची फुलं लय आवडतात ना, गणपतीची भक्त आहे, त्याच्या मुलं जरा फुलं चोरीत होतो, आपलं झाड तोडीत होतो.
झाड तोडून नेतोस वय गंगेला फुलासाठी? तिथं तुला 10-20 रुपयाची कुंडी घेऊन घराजवळ लावता येईना का?
हो, मला भारी
तर झाडापासून बाजूला हो, पहिला पहिला बाजूला हो झाडापासून.
खरं
आम्ही झाडं एवढी प्रेमाने लावली तर.
झाड तोडलं आमचं.
बरोबर बोलता ताई तुम्ही.
हा,
याच्या पुढं मी झाड चोरणार नाही.
चोरायची बी नाही आणि तोडायची बी नाही. घरी जाऊन पहिली 2 झाडं लावायची.
नक्कीच ताई, तुम्ही बाकी खरं बोलल्या. <laughs> हे बाकी खरं आहे.
मग
हा,
गरमी पण लय झाली, झाडं लावली पाहिजे.
आणि मग तोडितो कसं काय?
नाही ते गणपती जवळ आलेलं म्हणून झाड जरा तोडीत होतो.
जरा लांब राहा झाडापासून.
याच्या पुढं नाही झाड तोडणार.
परत तोडताना जर दिसलास गाठ माझ्याशी आहे बघ.
ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
खाता का आंबे?
अय्यो, ह्याने तर काय काय घेऊन आला ग बाई तोडून आपल्याकडं.
घ्या घ्या आंबे घ्या.
आता परत इकडून आणलंय. अगं हे आपल्या झाडाचे आंबे तर.
तुमच्या झाड तुमचे आहेत का
यांनी आपल्या झाडाचे आंबे तोडलेत.
हा, अयो अगं बाई, केळी बी चोरून आणले की काय आमच्या?
काय? <laughs>
हा.
अरे बाबा,
मला वाटलं मक्याच्या याच्यात आलोय मी शेतात, मी तर बागेत आलोय.
होय.
जाऊ द्या, तुमची फळं घ्या तुम्हाला.
नाही, ही फळं तूच घेऊन जा आता. तोडलेली काय आम्ही परत घेत नसतोय. फळं तोडलीस त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, पण झाडाला जर का हात लावलास तर आपल्याला जमणार नाही.
नाही नाही नाही, आता झाड परत तुम्ही सांगितलंय, तुम्ही सांगितलंय चांगलंय, झाडं लावलीच पाहिजेत.
पहिली 2 झाडं लावायची.
ठीक आहे ठीक आहे, चला नमस्कार.
हा, मग कसं आमचं वातावरण कशामुळे आहे? झाडं लावण्यामुळे.
नक्कीच नक्की, तुम्ही बोलता ते खरं आहे.
हा, आता कसं जागेवर आला की नाही? झाडं लावलेली मी बघायला येईल बरं घरी.
चला चला, ठीक आहे ठीक आहे, चला लावील नक्कीच चार झाड. मी नक्की चार झाड लावणार. <laughs> ताई बरं का?
नक्की लाव, मी बघणार.
लावणार लावणार, नक्कीच लावणार. पळू दे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.